ओम साईराम.
साईराम.
तर आजचा आपला आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि काल आपल्याला पहिल्या दिवसाचा जरा व्यवस्थित शूट करता नाही आला, पण पुढं आपण करत राहू, दाखवत राहतो तुम्हाला.
ओम साईराम.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कशा वाटतात. आता सकाळी आम्ही सात वाजता निघालो, चार साडेचारला आमची आंघोळ झाली गरम पाण्याने एकदम. आणि आता दुपारचं म्हणजे सकाळचा नाश्ता कसारा फाट्याच्या थोडा पुढे असेल तर ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आपल्या चॅनलवर बनून राहा, तुम्हाला असं पाच दिवसाच्या अजून सहा दिवसाचे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम. आता आपण जाणार आहोत थोडं पुढं नाश्ता आहे कसारा घाटाच्या पायथ्याशी म्हणजे, आणि दुपारचं जेवण आहे ते घाटनदेवीला आहे, आणि त्याच्यानंतर वस्ती आहे ती इगतपुरी साईडला आहे, इगतपुरीच्या फाट्याच्या अगोदर. आणि आता सात वाजता आम्ही निघालो, सॉरी सहा पंधराच्या सहा दहाच्या आसपास. थोडा अंधार होता त्यामुळे शूट नाही करता आला. तर पुढं आता तुम्हाला दाखवतोच नाश्ता वगैरे काय असेल ते, आणि जेवणाचं पण तुम्हाला दाखवतो. तर चॅनलवर बनून राहा. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम चॉकलेट पण मागतात हे बघा. चला हो साईराम, हो साईराम. नका बघू, चला नाही जमणार. ओके.
चला चला, ओम साईराम. ओम साईराम. साईराम. आता आपण अं, नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आज मिसळपाव होता मेनूमध्ये नाश्त्याचा. आता पुढे आपला घाटनदेवीला जेवण आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. आता इथून चालायचं आहे आपल्याला, घाट चढायचं आहे. थोडा अवघड वाट वळणाची आहे आणि थोडी अवघड पण आहे. दुपारी आम्ही एक दोनच्या आसपास पोचू, तर ते पण तुम्हाला दाखवतो. तर भेटू, पुन्हा भेटूया आता घाटनदेवीला. चला, ओम साईराम. ओम साईराम. आता आम्ही कसारा घाटात आहेत. तर जव्हार मोखाडा फाटा गेला, तो तुम्हाला मी थोडा वेळात दाखवेलच आणि अं, तुम्ही बघालच. आणि दुसरी गोष्ट अशी का आता वाजलेत अकरा, तर बारा ते एकच्या दरम्यान आम्ही पोचू असा अंदाज आहे. इथे मागे आमचे अध्यक्ष पण आहेत पालखीचे आणि आमचे मित्र. तर आम्ही कुठे थांबलेलो नाही आहे, थांबलो तर खूप उशीर होईल, त्यासाठी आम्ही आता कंटिन्यू चालत राहिलो आहे. आणि बारा एक या दरम्यान पोहोचू, नंतर मग मागचे वगैरे आले मग जेवणाला सुरुवात होईल, ते पण तुम्हाला दाखवतोच. तर पुढे भेटूया आपण. ओम साईराम.
ओम प्लेअर बघितलं कसं आहे? दोनच प्लेअर आहेत पण बाबा थांबतच नाही या. खायला ये बघ, ये पण दम खाल्ला बोली तो. अरे अरे मग आपल्या पालकाला दम नाही खात ना. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम, तुम्ही बघू शकता हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाकडे पुढून दोन किलोमीटरवरून पुढे राईट मारल्यानंतर तुम्ही समृद्धी महामार्गाने प्रवास करू शकता. तर इथून पुढे शिर्डीला जाण्यासाठी हा उत्कृष्ट मार्ग आहे आणि खूप फास्टेस्ट मार्ग आहे. त्याचं काम बऱ्यापैकी झालेलं पण आहे आणि बाकी पुढे आहे, पण सध्या तरी इकडनं एंट्री दिलेली आहे. तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तुम्ही तिथून करू शकता. तुम्हाला पुढे दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. ओके, ओम साईराम. साईराम. आता आम्ही निघालो. कुठे होती आपली आता दुपारची वस्ती? घाटनदेवी. घाटनदेवीला आपलं जेवण झालेलं आहे आणि आता इथून आपण चाललेलो आहेत. तर पुढं वस्ती आपली, ती पण तुम्हाला दाखवतोच. आणि समृद्धी महामार्ग जिथून म्हणजे सुरुवात होणार आहे किंवा जॉईंट होणार आहे आणि तिथून समृद्धीवरून तुम्हाला शिर्डीकडे जाण्यासाठी एकदम सुंदर रस्ता आहे. तर तुम्ही तिकडून पण जाऊ शकता आणि इकडून पण जाऊ शकता. तर आता हे आपल्या जोडीला काही मित्र आहेत आपले, ओम साई राम आपले. तर ते आता काही जण जरा लेट आलेले आहेत, असू द्या. आता आपण इकडून जाणार आहेत वस्तीच्या ठिकाणी, ते पण दाखवतो तुम्हाला. थोडं आता चालतो आणि पुढे भेटूया. ओम साईराम. ओम हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाकडे जाण्याचा हा मार्ग तुम्ही बघू शकता. इथून एक उड्डाण पूल आहे. इथून तुम्ही राईट मारल्यानंतर थेट जाता तो समृद्धी महामार्गाकडे. सध्या तरी नागपूरकडे जाण्याचा मार्ग हा चालू आहे, मुंबईकडे जाण्याचा मार्ग अजून चालू झालेला नाही आहे, कारण त्याचा पूर्णतः काम झालेलं नाही आहे. अर्धवट काम झालेलं आहे आणि नव्वद टक्के काम झालेलं आहे, बाकीचं बाकी आहे. तर हा तुम्ही इकडून जाऊ शकता सरळ. आणि हा आहे आपल्या घोटी इगतपुरी साईड. तर मला आता पुढे दाखवतो अजून. टू थ्री आगे. साईराम, व्यवस्थित आहे का?
बारीक बारीक राजा राजा बारीक अजून बारीक
शिरा काढूच नको.
डायरेक्ट काम.
आले मॅनेजर, या या ये रे ये. हा, जोर इकडे आहे तुमचा, जोर इकडे बसलाय. देव मामा, जोर इकडे आहे. जोर जोर इकडे इकडे. रोज वाढ आवाजच नव्हता ना इथे.
जय देव जय जय मंगलमूर्ती वाळती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सर्व वंदना वक्रतुंडा त्रिनयना रामाचा वटारे सदना संकटी पवावे निर्वारी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव युगे अठ्ठावीस विश्वारी उभा वामन रंगारी शोभा पुंडलिका भेटी परब्रह्मालेका चरणी भावे भीम उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा रखमाई.
नामदेव एकनाथ निलोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानदेव एकनाथ निलोबाराया, ज्ञानदेव एकनाथ निलोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
पायी चालत भेदया छत्रपुरी वाल्यानं.
नारायणा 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 श्रीमन्नारायणा. नारायणा नारायणा. नारायणा श्रीमन्नारायणा. हे केशवा हे माधवा हे गोपिका नारायणा. हे केशवा हे माधवा हे गोपिका नारायणा. नारायणा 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 श्रीमन्नारायणा. नारायणा नारायणा नारायणा.